गुरु म्हणणाऱ्या जाणाऱ्या बाबा रामदेवच्या बरोबर असंख्य कंझ्युमर गुड्सचा व्यवसाय सुद्धा उभारला. अनेक गोष्टी म्हणजे त्यापूर्वी मोदी हा नॉन बायोलॉजिकल प्राणी सत्तेमध्ये येण्याच्या आधी असा कुठला उद्योगधंदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रामदेव बाबाचा नव्हता. तो त्यांच्या मालकीमध्ये जर का हा एकच दिवटा सापडतोय बालकृष्ण, आचार्य बालकृष्ण, आणि हा मुळामध्ये सांगतो हा नेपाळहून पळून आलेला आहे, नेपाळचा आहे, हा नेपाळहून पळून आलेला आहे आणि त्याच्यात तो कुठला तरी गुन्हा करून पळून आला होता वगैरे, ती एक केस आहेच आहे. म्हणजे तो एक आणखीन एक वेगळा एपिसोड त्याच्यावरती होऊ शकतो. हा म्हणतो की हे दिशाभूल करणार आहे. त्याच्यावर कंपनीच्या प्रवक्त्याने असं सांगितलं की गेली अनेक वर्ष राजसने विविध गुंतवणूकदारांकडून भांडवल उभारलंय, पण कंपनीच्या धोरणात्मक आणि व्यवस्थापकीय निर्णय हे व्यवस्थापकीय संचालक घेतात. आता म्हणजे या गुंतवणुकीचा भागधारक असल्यामुळे याची संगनमत समोर येत आहे उघड उघड. तो जर का त्यातला मेजॉरिटी स्टेक होल्डर आहे तर त्याचा प्रॉफिट मेजॉरिटी त्यालाच मिळणार आहे. हे इतकं साधं याच्यातली गोष्ट आहे. आणि मेजॉरिटी म्हणजे किती, नव्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के आणि एकोणसत्तर टक्के इतका प्रॉफिट त्याला मिळणार आहे. म्हणजे एकोणीसाव्या शतकामध्ये जे ब्रिटिश सर्वेअर होते जनरल लॉ जॉर्ज एव्हरेस्ट, त्यांनी तिथं घर बांधलं होतं, त्यांचं निवासस्थान होतं. त्यांनी भारतभर सर्व्हे केले होते आणि सर्व्हे करून भारताचा संपूर्ण नकाशा, अंतर, एरिया वगैरे हे सगळं निश्चित केलेलं होतं. आता इथं ही जॉर्ज एव्हरेस्ट इस्टेट डेव्हलप करण्यासाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून राज्य सरकारने काही कोट्यवधी रुपयांचं तिथं कर्ज घेतलं आणि या प्रोजेक्टला हिमालयन दर्शनच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा सामील करून घेतलं. इथं paragliding, rock climbing, hot air ballooning, gyrocopter rides ह्या सगळ्या तिथं ठेवल्या गेल्या. या सगळ्याचे पैसे ही कंपनी घेणार. हे उभारलं सगळं सरकारने कर्ज काढून. आता या तेवीस कोटी रुप काय जे काय तेवीस तीस कोटी रुपयाचं कर्ज आहे, या कोट्यावधी रुपयाच्या कर्जाचं वर्षभराचं व्याज नाही होत एक कोटी रुपये, त्याच्यापेक्षा जास्त होतं. आणि हे कम सरकार घेणार फक्त एक कोटी रुपये आणि त्याच्या बदल्यात हे सगळं या बालकृष्णाच्या कंपनीला देऊन टाकलं. आणि अशाच पद्धतीने देशभर या रामदेव बाबाच्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाने देशाच्या मालमत्तेची, सरकारी मालमत्तेची, नागरिकांच्या करांमधून उभारलेल्या मालमत्तांची बेछूट लूट नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये झालेली आहे. नागपूरला सुद्धा राज्य सरकारने असंच रामदेव बाबाला शेकडो एकर जमीन देऊन टाकली. अशी म्हणजे देशभर अशा जमिनी रामदेव बाबाला दिलेल्या आहेत, अदानीला दिलेल्या आहेत, अंबानीला देऊन टाकलेल्या आहेत. त्याच्यावरती मालिका करता येऊ शकेल खरं तर.
पण या अशा पद्धतीने ही राजरोस लूट होते आहे आणि ती लूटमार, आपल्या संपत्तीची लूटमार ही आपल्याला डोळ्यांनी बघावी लागते. आता हे सगळं प्रकरण काही संघटनांच्या मार्फत, पीयूसीएल सारख्या असतील किंवा इतर काही संघटना आहेत त्यांच्या मार्फत हे न्यायालयामध्ये जाणार. त्यावेळेला न्यायालय काय भूमिका घेतं का उमर खालिदच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जसं शेण खाल्लं तसंच शेण याही प्रकारात खाणार का, हाच फक्त याच्यातला प्रश्न उरतोय. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे खाली कॉमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, याची लिंक शेअर करा, सर्वांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आजच्या भागामध्ये इतकंच, धन्यवाद. निरंजन, आपल्या नॉन बायोलॉजिकल प्राणी सत्तेमध्ये आल्यापासून या देशामध्ये देशाच्या संपत्तीची लूटमार ही हे बाबा बुवा काही बोर्ड आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्र येऊन कशा पद्धतीने करतायत याची रोज कायमच नवीन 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 माहिती ही लोकांच्या समोर यायला लागलेली आहे. त्यात आता आणखीन एक घोटाळा समोर येतोय. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये उत्तराखंड टुरिझम डेव्हलपमेंट बोर्ड किंवा युटीडीबी नी मसुरी जवळ, म्हणजे उत्तराखंड मधलं जे हिल स्टेशन आहे मसुरी, या मसुरीच्या जवळ जॉर्ज एव्हरेस्ट इस्टेट नावाचा एक परिसर आहे, तिथं ऍडव्हेंचर टुरिझमच्या प्रोत्साहनासाठी म्हणून एक टेंडर काढलं. यात विजेत्या कंपनीला, म्हणजे ज्या कंपनीला ते टेंडर मिळालं त्या कंपनीला काय काय मिळालं बघा. एकशे बेचाळीस एकर जमीन या हिल स्टेशनवरची, एकशे बेचाळीस एकर जमीन, पाच लाकडी झोपड्या, त्याला शॅक्सही म्हटलं जातं, आणि त्या एक ते एक टुरिस्ट अट्रॅक्शन असतं की अशा ठिकाणी राहायचं, एक कॅफे, दोन म्युझियम्स, दोन संग्रहालय, एक वेधशाळा, हवामानाचं अंदाज बांधणारी वेधशाळा, पार्किंग, त्याच्यानंतर पायवाटा, हेलिपॅड, म्हणजे तिथं सरकारतर्फे बनवलेलं हेलिपॅड, हे सर्व सरकारनी विकसित केलेलं हे त्यांना मिळणार होतं. आणि त्याच्या बदल्यात त्या टेंडर मिळणाऱ्या कंपनीनी सरकारला दरवर्षी फक्त एक कोटी रुपये इतकं भाडं द्यायचं होतं. किती? एक कोटी रुपये वर्षाला. आणि त्याच्यामध्ये हे सगळं म्हणजे ती एकशे बेचाळीस एकर जमीन असेल, त्या शॅक्स असतील तिथं, त्याच्यानंतर वेधशाळा असतील, दोन म्युझियम्स असतील, तिथल्या सगळ्या पायवाटा असतील, हे सगळं सगळं आणि हेलिपॅड, हे सगळं वार्षिक भाडं एक कोटी रुपये. आता हे टेंडर ज्या वेळेला काढलं त्यावेळेला तीन कंपन्यांनी हे टेंडर भरलं. पण आता माहिती समोर आल्यानंतर असं लक्षात आलंय की या तीनही कंपन्यांमध्ये एकच शेअर होल्डर होता. त्या शेअर होल्डरचं नाव काय माहिती आहे? तो कोण उद्योजक वगैरे नाही. त्या शेअर होल्डरचं नाव आहे आचार्य बालकृष्ण.
आता हा आचार्य बालकृष्ण आपल्याला माहिती आहे, ते पंजाबी ड्रेस सलवार कमीज घालून पळालेला होता ना रामदेव बाबा, त्याचा हा असिस्टंट, पतंजली आयुर्वेद लिमिटेडचा सहसंस्थापक आणि मॅनेजिंग डायरेक्टर सुद्धा, ज्यांनी तो योग पोट पुढे मागे पोट पुढे मागे श्वास घ्या सोडा श्वास घ्या सोडा वगैरे असे उद्योग त्या तोपर्यंत करत होता. आता जी रजिस्ट्रेशन जर चेक केली म्हणजे रजिस्टर ऑफ कंपनीजकडे हे सगळा शेअर होल्डिंग पॅटर्न मिळतो, तर बालकृष्ण यांच्याकडे प्रकृती ऑर्गॅनिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि भरुवा ॲग्री सायन्स प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांमध्ये नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त अधिक मालकी होती. तिसरी कंपनी होती Rajas Aerosports and Adventures Private Limited. He finally या कंपनीला राजस एरो एरोस्पोर्ट्सला हे टेंडर मिळालं. या ही ज्यावेळेला टेंडरची बोली बोलली गेली त्यावेळेला बालकृष्णचा या कंपनीमध्ये पंचवीस टक्के शेअर होल्डिंग होता. एप्रिल महिन्यामध्ये हे झालं, पंचवीस टक्के याचं शेअर होल्डिंग होतं, जे जुलै दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे तो टेंडर मिळाल्यानंतर त्याचं शेअर होल्डिंग पॅटर्न वाढलं पंचवीस टक्क्यावरून एकोणसत्तर टक्क्याकडे. आता हा गमतीचा भाग नाहीये, कारण यानंतर Patanjali Revolution, Fit India Organics यासारख्या बालकृष्णाच्या बालकृष्ण नियंत्रित करत असलेल्या इतर कंपन्यांना सुद्धा याच्यामध्ये हिस्सेदारी मिळाली आणि त्यामुळे ही जी टेंडरची बोली झाली, ही स्पर्धा टेंडरची ही खरोखर म्हणजे खरी स्पर्धा होती का अशा बद्दलचे प्रश्न निर्माण होतात. आता नियमानुसार बोली लावणाऱ्यांनी आपापसात संगनमत नसल्याचं जाहीर करणं हे अत्यावश्यक होतं, पण बालकृष्णचं शेअर होल्डिंग पॅटर्न आणि आता तर या टेंडर मिळालेल्या कंपनीमधला एकोणसत्तर टक्के शेअर होल्डिंग पॅटर्न आणि इतर दोन कंपन्या पण बालकृष्णच्याच, त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के त्याची मालकी, यांनी आपापसामध्ये काही संबंध आहे असं जाहीर केलेलं नव्हतं. संगनमत जे सांगायला पाहिजे होतं खरं ते सांगितलं नाही. म्हणजे एकाच बालकृष्णाच्याच कंपन्यांनी सगळी टेंडर भरली आणि त्याच्यातल्या एका कंपनीला मिळालं. तरी सुद्धा आता हे संगनमत उघड झाल्यानंतर सुद्धा पर्यटन विभागाचे अधिकारी आजही त्या संपूर्ण प्रक्रियेला पारदर्शकच म्हणत राहिले. पर्यटन विभागाचे तिथे एक उपसंचालक आहेत अमित लोहानी, त्यांनी वार्षिक एक कोटी रुपयाचं भाडं योग्य असल्याचं हे सांगितलंय आणि या स्पर्धेमध्ये कोणीही सहभागी होऊ शकत होतं असंही त्याच्यामध्ये सांगितलं. त्यांनी पुढे असं ते बोलले की या प्रकल्पातून राज्याला पाच कोटी रुपयाहून अधिक जीएसटी मिळणार आहे. म्हणजे किती जीएसटी मिळणार आहे याच्यावरती त्या टेंडरमध्ये एक कार्टेल सहभागी जरी झालं तरी हे यांना चालणार, कारण जीएसटी एवढा मिळणार आहे. यांना घेणं देणं फक्त त्या जीएसटीच्या वसुलीशी आहे. पण इतकी सगळी सरकारी मालमत्ता केवळ एक कोटी रुपयाच्या वार्षिक भाड्यामध्ये ही कोणाला तरी देऊन टाकली जाते, सरकारच्या खर्चाने उभं केलेली.
की याच्याबद्दल त्यांना किंचितही शरम नाही. टेंडर निघाल्याच्या वेळेला तिथले एक अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी होते, म्हणजे आपण त्याला काय म्हणू, ऍडिशनल सीओ तिथले, त्या ऍडव्हेंचर स्पोर्ट्सचे, म्हणजे हे जे उत्तराखंड टुरिझम डेव्हलपमेंट बोर्ड आहे त्याच्यातल्या ऍडव्हेंचर स्पोर्ट्सचे हे मुख्य कार्यकारी अधिकारी होते. त्यांचं नाव पुंडीर. त्यांनी असं सांगितलं की स्वतंत्र कंपन्यांना बोली लावण्याचा अधिकार होता आणि अधिकाऱ्यांनी फक्त वैध ऑफरकडे लक्ष दिलं, म्हणजे आलेली ऑफर वैध आहे की नाही. आणि हे संगनमत नाहीये कारण त्या कंपन्या स्वतंत्र आहेत. अरे त्या कंपन्या स्वतंत्र जरी असल्या, जे रजिस्टर जरी केलेल्या असल्या तरी त्यांचा शेअर होल्डिंग पॅटर्न कॉमन आहे ना. एकाच माणसाच्या तीन कंपन्या आहेत आणि त्या एकाच माणसाच्या तीन कंपन्यांपैकी त्यांनीच फक्त टेंडर भरलं आणि त्यांच्यातल्या एकाला तुम्ही टेंडर अलॉट केलं. याच्यावरती ते म्हणतात की कंपन्यांची बॅकग्राऊंड चेक करण्याचे which hunting हे आम्ही करत नाही. आता म्हणजे एखाद्या गोष्टीचा शोध घेणं तर त्याला काय चेटकिणीचा शोध घेणं म्हणतात का? हे काम नाही आहे की बोली बळणाऱ्या लावणाऱ्या कंपन्यांचा आपापसात काय संबंध आहे हे कोणी बघायचंय? जर का ही संगनमताची अट आहे मुळामध्ये तर हे अधिकाऱ्यांचं काम नाही हे शोधून काढणं. त्यांचं म्हणणं की आम्ही हे which Hunt, त्यांची पुरुष पार्श्वभूमी बघण्याची which hunting आम्ही करत नाही, सर्वाधिक बोली लावणाऱ्यालाच आम्ही करार देतो, फक्त कंपनी कायदेशीर मार्गाने रजिस्टर झालेली आहे की नाही इतकंच आम्ही पाहतो. यात काय नवल आहे? कायदेशीर मार्गाने कंपन्या रजिस्टर होतात, पण अशाच पद्धतीने शेअर होल्डिंग पॅटर्न जर मेंटेन केला तर त्याला कार्टेल, बेकायदेशीर असंच म्हटलं जातं. पण या राजस एअरपोर्टनेही अशा गैरव्यवहाराचे आरोप नाकारले आणि त्यांनी असं म्हटलं की तथ्यात्मक दृष्ट्या चुकीचे आणि दिशाभूल करणारे आहेत. आता याच्याने काय दिशाभूल?